अचानक संदीप भाऊची बंद पडली गाडी, त्यांनी सुरू कशी केली त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळीच खताच्या दुकानावर आलो. लखनदादाकडून जड खत आणि एक युरियाची गोण अशा दोन प्रकारच्या गोण्या गोडाऊनमधून काढून आपली गाडी लोड करून घेतली. त्यानंतर दोन्ही गोणीतील खतांचं एकत्रित मिश्रण करून घेतलं आणि आलो भाताच्या बांधावर, कारण भात लागण करून आज वीस दिवस पूर्ण झाले तरी आपण अजून कोणत्याही प्रकारचं खत टाकलेलं नव्हतं. काल थोडा पाऊस जास्तच पडला तर म्हटलं आज खत टाकून द्यायला पाहिजे. मग संदीप भाऊ सोबत मम्मीने संपूर्ण भाताच्या पट्टीत खत पसरवून दिला आणि थोडा या छोट्याशा परसबागेला उरवून ठेवला. ही कसली बाग आहे कळालं का तुम्हाला? याचं नाव माहिती नसेल तर वडीलधाऱ्या माणसांना विचारून कमेंट करून सांगा बरं मंडळी मला. मग आपलं शेतातलं काम संपलं. संदीप भाऊने फवारा अडकवला पाठीवर आणि त्यांची गाडी चालू होत नव्हती, ते का त्यांच्या पायानेच ढकलत गाडी घरी घेऊन चाललेत.
धक्का लगाय का वे?
त्यानंतर गाडी उतारायला घेऊन गेला आणि लगेच सुरू झाली ना बो गाडी. अशी ट्रिक तुम्ही वापरली आहे का मंडळी? चला मग या ट्रिकसाठी लाईक नक्की करा. त्याच्या मागोमाग आपण पण निघूया घरी. तुम्ही घ्या आयडीला फॉलो करून भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.